12 वाजून गेले, अजून रिंकीचे पप्पा उठले नाही. ओ रिंकीचे पप्पा, ओ रिंकीचे पप्पा, मेला की काय हा? वय माणसा उठे, मेला वाटते हा. आता पूर्ण घर माझ्या नावावर होईन. माझा नवरा मेला व माय, चांगलं झालं व माय. आता माझं मन पडीन, मी तसे कपडे घालीन व माय. दिवसभर इंस्टाग्राम चालीन व माय. बाहेर वाट्यावर बसून चुगल्या करीन व माय. महानवरा मेला व माय. मस्त 12 वाजा लोक झोपीन व माय, आणि 2 वाजा जेवण करीन व माय. जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून पुरं गाव हिंडीन व माय. महानवरा मेला व माय. इतकी खुश झाली, आईला सांगणं विसरून गेली. आई कटकट दगदग हमेशा करता गेली व माय. महानवरा मेला ओ माय. काय गेला का तो? मेला व माय तो. सकाळचा त्याला उठ उठ म्हणते, उठत नाही तो. चांगलं झालं व बहीण, आता सर्व तिकडले एकटूक करून सण्या चालली आहे तू मायच्या घरी. का व बहीण, अरे एकदा डॉक्टरला विचारून घे ना. हो माय, अरे मी इतकी खुश झाली, मला समजतच नाहीये काय करू. ठेव मा, मग मी ठेवते, मला डॉक्टरला कॉल करायचा आहे. हॅलो, डॉक्टर बोलताय ना?
हो हो, बोला मॅडम.
महानवरा सकाळचा झोपेला आहे, उठत पण नाही, बसत पण नाही आणि हालत पण नाही.
इमर्जन्सी केस आहे, मी येतो तिथं.
डॉक्टरनं पण सांगलं इमर्जन्सी केस आहे व माय. महानवरा मेला व माय.
बोला मॅडम, काय झालं?
हे सकाळचे झोपेला आहे, मी उठ उठ करते, उठताच नाही. बघा ना काय झालं यांना.
अरे तुम्ही रडा नको, तुम्हाला बघून मला पण रडू येतोय.
तुम्ही घाबरा नको, मेला तर मेला तो, मी आहे ना. तुम्ही एकदा चेक करून बघा ना, मेला की आहे तर. हे काय करलं तुम्ही? अरे चेक करलं मी, मरला की आहे तर. अरे मग श्वास नाडी तपासता ना. नाही नाही, आपलं आयुर्वेदिक काम आहे, एक कानाखाली ठेवतो आपण, उठला तर सही, नाही तर मरला तो. मग काय मरला की आहे? मरला तो, तुम्ही न्यायची तयारी करा त्याले.
रुका हो डॉक्टर, आपला फटका टेस्ट करून बघा ना अगोदर.
हो रे, बरं झालं आठवण दिली तू, नाही तर तो टेस्ट करायचा विसरून गेला होता मी. हा कोण आहे डॉक्टर साहेब? हा माझा कंपाऊंडर आहे. जा आपली फटका मशीन घेऊन ये. हे फटका मशीन आहे? हे तर हॉकी आहे. हेच फटका मशीन आहे, आपलं आयुर्वेदिक काम आहे. हिच्यानं कोणता टेस्ट होईन? रुका तुम्ही जरा, सर्व समजेन तुम्हाला.
घ्या हो सर लवकर, वजन जास्ती आहे.
मरला तो. का हो डॉक्टर, तुम्ही हे कोणचे टेस्ट करताय? तुम्ही तर जिंद्या माणसाला मारून टाकसान बापा. अरे आयुर्वेदिक टेस्ट आहे, हिच्यानं साईड इफेक्ट नाही होता, तुम्ही टेन्शन न घ्या. आयुर्वेदिक आयुर्वेदिक करून महानवऱ्याला सण हाणताय तुम्ही. तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही ना, तुम्ही आमची फी द्या आणि आम्हाला जाऊ द्या, चला. अरे काय झालं डॉक्टर साहेब? अरे तुम्ही काय बी बोलसान का मला? जित्या माणसाला मारतोय का मी? तुम्हाला समजायला पाहिजे, मी एवढ्या उन्हात अनाचा आडी आलाय पेशंट पाहिले. अरे डॉक्टर साहेब, मी सहज विचारलं, मी असे टेस्ट बघले नाही ना अजूनपर्यंत. अरे म्हणून तर मी इतका फेमस आहे. तप्तीच्या पुलाखाली 6 महिने तपस्या केली ती ना, तेव्हा मला हे शक्ती भेटली आहे. हो का? करा बापा आता तुमच्या हिशोबानं टेस्ट, मी काही बोलणार नाही मध्ये. नाही नाही, बोला तुम्ही, तुमचा आवाज खूप गोड आहे.
आहे हो डॉक्टर, डॉक्टर त्याची सेटिंग लावतोय.
का रे मग आता कोणता टेस्ट राहिला रे? का हो डॉक्टर, तुम्ही तर सर्व तुमच्या कंपाऊंडरला विचारताय. अरे मला यात भुल्याची बिमारी आहे, त्याकरता मी ना आठवण द्यायला हा कंपाऊंडर ठेवलाय. का रे कोणता टेस्टर आलाय मग आता आपला?
आता आपला कार्बन डायऑक्साईड टेस्टर आलाय.
काय मग कार्बन डायऑक्साईड टेस्ट तू करतो की मी करू?
नाही, माझ्याजवळ गॅस नाही आहे, तुम्हीच करा.
बरं बरं, मी करतो मग.
आजी थू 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 थू.
कोण पाजला इथला गंधा? अरे ते डॉक्टर साहेबांना टेस्ट केली तुमची.
हा, कुठे आहे डॉक्टरनं? हे कोणती टेस्ट अशी?
इथं आहे हो मी.
का रे डॉक्टर, हा कोणता टेस्ट आहे? हा तोंडा पुढे पाहतोय का?
अरे तुम्ही बेहोश पडले होते, मी उठवलं तुम्हाला.
मूत पिऊन आलाय का? मी बेहोश पडला नाही होता, मी बेहोशीच्या गोळ्या खाल्ल्या होत्या.
तुम्ही का खाल्ल्या होत्या बेहोशीच्या गोळ्या?
अरे माझं पोट दुखत होतं म्हणून मी बेहोशीच्या गोळ्या खाल्ल्या होत्या.
अरे पोट दुखलं होतं तर पोट दुखायच्या गोळ्या खायच्या, बेहोशीच्या गोळ्या का खाल्ल्या?
अगोदर पोट दुखायच्या गोळ्या खाल्ल्या होत्या, पण तिच्यानं फरक नाही पडला तर डायरेक्ट बेहोशीच्या गोळ्या खाल्ल्या.
आता मी आलाय, तुम्ही टेन्शन न घ्या, तुमच्या पोट दुखायचा इलाज मी करीन. चला झोपा तुम्ही. पोट कधीपासून दुखते तुमचं?
3 महिने झाले नुसतं राहून राहून पोट दुखते.
3 महिने झाले राहून राहून पोट दुखते. समजलं. खुश खबर आहे तुमच्याकरता.
कोणची खुश खबर रे डॉक्टर?
अरे तुम्ही बाबा बनणार आहेस.
का रे डॉक्टर, या डोक्यावर पडला की काय? तुला कळते तू काय बोलतोय?
अरे पोट दुखते म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट आहे.
अरे डॉक्टर, मी माणूस आहे, मी कसा काय प्रेग्नेंट होऊ शकतो?
अरे याचं आयुर्वेदिक कारण आहे, ज्या बाईच्या पोटामध्ये गोष्टी राहतात त्याचा नवरा प्रेग्नेंट होऊ शकतो.
म्हणजे काय बोलतोय डॉक्टर?
तुम्ही सांगा, बायाच्या पोटात गोष्टी राहता का?
नाही का?
म्हणून बायाचं पोट खाली राहते, म्हणून त्याला लेकरू होते. मग त्या बाईच्या पोटामध्ये गोष्टी राहता ना, त्या बाईच्या पोटात जागा राहत नाही, मग त्याच्या नवऱ्याला लेकरू होते.
का हो तुला हाच डॉक्टर भेटलता का? कुठून आणला याले पकडून?
नाही हो, तुम्हाला का माहित आहे, आयुर्वेदिक डॉक्टर आहे तो, लय हुशार आहे.
अरे का मा पोत्र हुशार आहे तो.
तुमचं पोट तपासणं पडीन, तुमच्या पोटाची चांदीग्राफी करणे पडीन.
अरे डॉक्टर, चांदी ग्राफी नाही असत, सोनोग्राफी असते.
सोनोग्राफी महाग पडीन, मग चांदीग्राफी कशी सस्ती असते. पहा मग तुम्हाला कोणची पसंत आहे.
का हो कुठून आणलाय तुला याले?
अरे तुम्हाला का माहित आहे हो, बरोबर म्हणताय तो डॉक्टर, सोनोग्राफीले गहरे पैसे लागतील, चांदीग्राफी करा आपू.
अरे बापा देवा, एकाहून एक आहे रे भोवाडी.
चला मग सोनाराच्या आपण चांदीग्राफी करून घेऊ.
अरे बापा जाय रे तू आडून, आडी भेटला तर भेटला, वर हे नको भेटजो बापा.
चालला हो बाई मी आडून, तुझ्या नवरा मला काय बी बोलीन काय. आण माई फीस देऊन दे 500 रुपये, मी चालला.
दे याचे 500 दे आणि रवाना कर याले लवकर.
नाही हो, लय हुशार डॉक्टर आहे तो, तुम्ही त्याचा इलाज करा बरोबर. सांगा तर डॉक्टर जरा, तुम्ही कितले चांगले चांगले केस हँडल केले आहेत?
हाव रे, सांग बरं तुनं कोणता केस चांगला हँडल केलाय तर?
अरे तुम्हाला विश्वास नाही ना, मी एकदा मरेल माणसाला जिंदा केलता.
सांग बरं कसा का जिंदा केलता तुनं मरेल माणसाले?
त्या माणसाचं नाव होतं मरेल, त्याले सगळं गाव मरेल मरेल म्हणत. मग मी त्याचं आधार कार्ड अपडेट केलं आणि त्याचं नाव टाकलं जिंदा. मग आता त्याला सगळे लोक जिंदा जिंदा म्हणतात.
बापा बापा, अरे बापा तू जाय रे अडून, तू नाही तर मला पागल करून टाकशील बापा.
अरे बारे तर तुम्ही ना माझे किस्से ऐकलेच नाही, अजून सांगू का?
अरे बापा मी तुझ्या पाया पडतो, तू जाय अडून. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. चला भेटू मग उद्या.